श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
भक्तांनो, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपली प्रगती थांबलेली असते. त्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचा तारक मंत्र जप करावा. दर गुरुवारी आणि दर सोमवारी आपण श्री स्वामी समर्थ माऊली यां यांचा तारक मंत्र पाच ते दहा मिनिटे ऐकत राहावे, तरच आपल्या आपली सर्व काही अडचण दूर होईल. भक्तांनो, जे काही आपल्या मनामध्ये जे आपले काम राहिलेले आहेत आणि आपले काम होत नाहीत, तर आपण घाबरून जाऊ नका. आपण श्री स्वामी समर्थ माऊली यांचा तारक मंत्र अवश्य जप करा. तारक मंत्र जप केल्याने तुमच्या मनातील नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकता तुमच्या मनामध्ये. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यामध्ये खूप खूप दुःख यातना सहन कराव्या लागत आहेत. भक्तांनो, तुमच्या वाट्याला हमेशा दुःख यातना व तुमचे जे काही अडचण आहे ते सर्व काही तुमच्या मनासारखे होत नाहीत, तर तुम्ही खचून जाऊ नका. तुमच्या मनामध्ये कधी कधी असा पण विचार येतो, खरंच वास असं वाटतं की खरंच देव आहे का नाही, इथपर्यंत तुमच्या मनामध्ये शंका येत असतात. पण खरं तर सांगायचं म्हणलं तर हीच तुमची वेळ असते की तुमची तुमची परीक्षा देव स्वतः घेत असतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. इथूनच तुम इथूनच तुमच्या जीवनामध्ये स्वामी लीला होण्यास सुरुवात होते. इथूनच खरा खेळ सुरू होत असतो. तुमच्या यशाची सुरुवात होण्यास सुरुवात होते. फक्त तुमचा विश्वास स्वामी शक्तीवर असला पाहिजे. तुम्ही तुमच्या विश्वासाला तुटू देऊ नका. स्वामी तुमच्या विश्वासाचे मोल करणार आहेत. आज तुमच्या जीवनामध्ये स्वामी श्री स्वामी समर्थ माऊली असा काही चमत्कार करणार आहेत की तुम्हाला धनप्राप्ती आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ते सर्व काही आज दूर होणार आहे. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ माऊली यांचा हा मंत्र जप करत राहा, जेणेकरून तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहेत ते सर्व काही आज दूर होणार आहेत. स्वामी भक्तांनो, आई आपल्या बाळाला हवेत भिरकवत असते त्यावेळेस ते बाळ हवेमध्ये असतं, पण त्याचा विश्वास खूप असतो आईवर, त्यामुळे ते आई त्याला खाली पडू देत नाही. त्याच त्याचप्रमाणे आपला विश्वास स्वामी शक्तीवर आपला असला पाहिजे, जेणेकरून स्वामी आपल्याला कधीच खाली पडू देणार नाहीत. कारण आपल्या मनामध्ये कधी कधी असा पण विचार येतो की असं कसं शक्य आहे, तर हे तुमच्या डोक्याचा विचार आहे. कारण स्वामी शक स्वामींना स्वामींना या जगामध्ये काहीच अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे. तुम्ही फक्त स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा आणि हा शक्तिशाली मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका, जेणेकरून तुम्हाला या मंत्राचा परिपूर्ण लाभ मिळेल आणि तुमच्या जीवनाला सर्व काही मिळून जाईल. तुमच्या जीवनामध्ये जे काही सर्व काही जे काही दुःख यातना आणि सुख समृद्धी प्राप्त होण्यास तुम्हाला मदत होईल, कारण हा मंत्र खूप शक्तिशाली मंत्र आहे.
तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. हा मंत्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. जे काही तुमच्या जीवनामध्ये अडचणी आहेत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून स्वामी माऊली तुमच्या दु दुःखांची आणि तुमच्या अडचणींना सुख समृद्धी तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून देतील, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. हेच स्वामी चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. चला तर मित्रांनो, आजचा आपण हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर आणि सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध मोक्षदायकाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम सर्वबंध।